जे जवान या भारत देशाचे संरक्षण करतात त्यांच्यावरच हल्ले होत असतील तर देशाचे संरक्षण मंत्र्याचे खाते झोपेत आहे का, असा प्रश्न ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी उपस्थित केला. जम्मु काश्मिर येथे सैनिकांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत ठाणे येथील चिंतामणी चौक परिसरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी निदर्शने केली. यावेळी काहीतरी उपाययोजना करा, अन्यथा संरक्षण खात्याच्या मंत्र्यांनी राजीनामा द्या, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे ठाणे जिल्हाध्यक्ष केदार दिघे यांनी केली.
अ, आपण बघू शकाल, आठ दिवसामध्ये नऊ जवान जर का डोडा या जिल्ह्यामध्ये शहीद होतात, हे या देशाचं दुर्दैव आहे. वेळोवेळी ज्या पद्धतीचं संरक्षण या देशातील नागरिकांना हे सगळे आपले अ, सुरक्षा व्यवस्था आणि इतर सगळे हे अ, जे शहीद झालेले जवान आहेत, जे वीर जवान आहेत, ते जर का करत असतील तर त्यांच्या बाबतीत ठोस पावलं हे केंद्र सरकार घेणार आहे का, असा हा मोठा प्रश्न आहे. अनेक जर का उपाययोजना तुम्ही आणताय, जम्मू काश्मीरमध्ये नवीन नवीन लॉ इम्प्लिमेंट करताय, पण हे सगळं केंद्र शासनानंतर केल्यानंतर जर का असे घुसपेट येत असतील आणि आपल्या जवानांना जर का ठार मारण्याचा प्रयत्न करत असतील, असे भ्याड हल्ले करत असतील, तर त्याचा विरोध आम्ही इकडे करतोय. आणि आम्हाला असं वाटतं, जर का केंद्र शासन आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्रालय जर का ठोस पावलं नसेल उचलत, ते लोक जर का या दहशतवाद्यांच्या विरुद्ध जर का न कोणती ठोस कारवाई नसेल करणार, तर त्यांनी ताबडतोब राजीनामे द्यावे.